पुण्यात अलीकडच्या काळात गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र दिसत आहे. गल्लोगल्लीत तरुण गुंडांच्या टोळ्या दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील कुख्यात गुंड सूरज ठोंबरे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. माजी नगरसेवक Vanraj Andekar खून प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला सूरज ठोंबरे याला न्यायालयाने Pune शहरात न येण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला होता. मात्र ठोंबऱ्याने या आदेशाचं उल्लंघन करीत डेक्कन चौकात तब्बल 200 तरुणांची जमवाजमव केली. एका संघटनेत प्रवेश जाहीर करण्याच्या हेतूने ठोंबऱ्याने शक्ती प्रदर्शन केलं. या जमावामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. याबाबत माहिती मिळताच Pune पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्याआधी सूरज ठोंबरे फरार झाला होता. काही साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यानंतर पोलिसांनी ठोंबऱ्याला अटक करून शहरभर धिंड काढली. एवढ्यावरच न थांबता पोलिसांनी त्याला भर रस्त्यावर बेडूक उड्या मारायला सांगितल्या. या कारवाईची शहरभर चर्चा रंगली असून Pune पोलिसांच्या धडाकेबाज पवित्राचं कौतुक होत आहे. दरम्यान मुंढव्यातील पिंगळे वस्ती परिसरात एका पबमध्ये बेकायदेशीर फ्रेशर पार्टीचं आयोजन करण्यात आलं होते. या पार्टीसाठी पोलीस किंवा उत्पादन शुल्क विभागाची कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. पार्टीतील तरुणांनी रस्त्यात मद्याच्या बाटल्या फोडल्यानं स्थानिक नागरिक आक्रमक झाले. रहिवाशांनी पब चालकाला जाब विचारल्यावर वादाची परिस्थिती निर्माण झाली. आयुक्त अमितेश कुमार यांचा कठोर संदेश. या घटनेनंतर Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट इशारा दिलाय. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी फ्रेशर पार्टी आयोजित करणाऱ्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी, पब आणि हॉटेलचा परवाना रद्द केला जाईल. परवानगीशिवाय अशा पार्ट्या आयोजित केल्यास गुन्हा दाखल करण्यात येईल. अल्पवयीनांना मद्य विक्री केल्याचं आढळून आल्यास कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. एकीकडे गुन्हेगारी टोळ्यांच्या हालचालींवर पोलिसांचा कठोर पवित्रा दिसतोय, तर दुसरीकडे बेकायदेशीर पार्ट्यांवरही कारवाईचा गाजावाजा आहे. पुण्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आता सॉफ्ट टार्गेट न करता स्ट्रॉंग ॲक्शन मोडमध्ये दिसतंय. स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 दस्त, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता: पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.